जय हिंद. मी संजय कुमार, बहुजन विकास अभियानाचा प्रमुख. आज सर्वत्र नागरिकांची गैरसोय होत आहे. बँकेमध्ये नियमानं दुपारची सुट्टी घ्यायचा अधिकारच नाही. याबद्दल प्रशांत पुजारी यांनी, ग्राहक संरक्षण समितीचे ते सदस्य आहेत, यांनी आर बी आयकडे विनंती केली असता आर बी आयने चक्क माफी मागितली की खरोखरच दुपारची सुट्टी घेण्याचा बँकेला अधिकार नाही. सरसकट दुपारची सुट्टी घेतली जाते. लोकांना त्या ठिकाणी अर्धा अर्धा तास, एक एक तास ताटकळत ठेवलं जातं. नियमानुसार बँकेला सुट्टी घेणं दुपारच्या कर्मचाऱ्याला अधिकार नाहीच असताना या अधिकाराची पायमल्ली सर्रास अनेक ठिकाणी होत आहे. म्हणून आमची मागणी आहे महाराष्ट्रातली सर्व बँकेमध्ये दुपारची सुट्टी तोड रद्द करावी. कारण वेगवेगळे त्या ठिकाणी लोक येतात, कुणी रुग्ण असतं, कुणी काही असतात, कुणी वृद्ध असतात. अशा लोकांवर अन्याय तात्काळ बसण्याचा अन्याय होऊ नये म्हणून आमची शासनाला एक विनंती आहे की शासनाचा नियम आहे, आर बी आयचा जो नियम आहे त्या नियमाचं पालन या ठिकाणी करावं. तर दुसरी एक बाजू आहे, मंत्रालयानं चार जून दोन हजार एकोणीस रोजी एक जी आर काढला अधिकारी आणि कर्मचाऱ्यासाठी. ज्या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी तासन तास दुपारची सुट्टी बाहेर जातात, मात्र नियमानुसार फक्त अर्धा तास सुट्टी घेण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. आणि ह्या जी आरचा सुद्धा आज पुरेपूरपणे गैरफायदा होत आहे. तहसीलचे काही कामं असतात, जिल्हाधिकारी कार्यालयात काही कामं असतात, पाटबंधारे विभागात काही कामं असतात, कृषी विभागामध्ये काही कामं असतात. असे विविध गावातून नागरिक या ठिकाणी येत असताना दुपारच्या सुट्टीच्या नावाखाली या ठिकाणी नागरिकांची गैरसोय केली जात आहे आणि लोक आज ताटकळत बसत आहेत. दोन दोन ते तीन तास दुपारच्या वेळेला ताटकळत बसत आहेत. हे देखील दूर व्हावं. ज्यांनी ज्यांनी अर्धा तासाच्या विरोधात दुपारी सुट्टी घेतली त्या सर्व अधिकारी कर्मचारी कारवाई बहुजन विकास अभियानाची मागणी आहे. कायदा सर्वांसाठी समान आहे, नागरिकांसाठी समान आहे, अधिकाऱ्यांसाठी समान आहे आणि ह्या कायद्याचं तंतोतंतपणे पालन व्हावं. चार जून दोन हजार एकोणीसचा जो कायदा आहे, तो परिपत्रक आहे, त्या परिपत्रकाला अंमलबजावणी व्हावी विनंती करतो. जय हिंद.